नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज अ, आभाळ थोडं थोडं आलेलं आहे. आज अ, महालक्ष्म्या बसलेल्या आहे आणि समोर बघू शकता सिटीमध्ये तुम्ही चौकला आता ऊन पडू राहिलं, अ, प्रकाश वगैरे एकदम हे चौकला बघू शकता. आज पावसाचं वातावरण नाही आहे काही आणि ऊन पण पडलेले आहे आणि एकदम असं छान वाटतं सिटीमध्ये, एकदम अ, चांगलं वातावरण बनलेलं आहे. आज महालक्ष्मी बसू राहिल्या, त्याच्यामुळं एकदम आनंदी वातावरण आहे, छान वाटू राहिलं आज आणि एकदम फ्रेश वातावरण आहे. तुम्ही बघू शकता सिटीमध्ये मोठमोठ्या बिल्डिंगी, छोटे मोठे फ्लॅट आहे, घरं आहे. तिथं बाजूला टावर आहे बघा एक मोठं बी एस एन एलचं. आणि इकडं बघू शकता पाठीमागं बिल्डिंगी वगैरे हे समोर आता लोकांना सौर ऊर्जाचे पॅनल बसविलेले आहे, हे बघू शकता. त्यांना लाईन तयार होती आणि लोकायला झिरो बिल येतं. आता चौकडं तुम्ही बघशाल हर छतवरमध्ये सगळे पॅनल लावलेले आहे. समोर बघू शकता हा रोड आहे पो- मोठा पन्नास फुटाचा, हा डायरेक्ट इथून टी पॉईंटला जातो, टी पॉईंट. आणि हा समोर एक रोड आहे, हा भगतसिंगकडे जातो. समोर बघू शकता तुम्ही मोठमोठ्या बिल्डिंग आहे, पॅनल बसलेले सौर ऊर्जाचे. आणि वातावरण आज एकदम छान आहे. बघू शकता वर पण आभाळ नाही काही नाही. तुम्हाला कसं वाटलं हे व्हिडिओ लाईक करा, शेअर्स करा आणि कमेंट करून सांगा. जय हिंद.